नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंगळवारी सहा जूनला वर्षातील पहिली मोठी अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपली जी पण संकटं आहेत, जी पण अडचणी आहेत, तर त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, त्यासोबतच आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती असलेला मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ नक्की जाऊन पहा, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल.